नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण कित्येक दिवस झाले पीक विम्याबद्दल सर्वांना माहिती देत आलेलो आहोत. पीक विम्याबद्दल सर्वांना माहिती देत असताना बऱ्याच गोष्टीबद्दल आपण सर शेतकऱ्याशी संवाद साधलेला आहे. शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाखतीमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की शेतकऱ्याला पीकvima मिळालेला नाही, परंतु अद्याप देखील नगरसारख्या जिल्ह्याला, लातूरसारख्या जिल्ह्याला, बीड असेल, परभणी, नांदेड त्या ठिकाणी अद्याप देखील लोकांना वाटप झालेलं नाही. नांदेडचा अग्रिमचा पीक विम्याचं दोनशे शहात्तर कोटी रुपये आज काल त्यांनी म्हणजे जी आर काढून त्या प्रकारची माहिती दिलेली आहे. परंतु ज्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला सांगितलं होतं की तात्काळ तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल, त्या प्रकारचं कुठलंही त्यांनी बोललेलं आश्वासन पूर्ण केलेलं नाही. कारण ज्या ठिकाणी ते बोलून गेले त्या ठिकाणी त्यांच्याकडे पैसा वितरित करण्यासाठी पैसे नसल्याची भावना सरकारमध्ये होती. कारण सरकारकडे पैसा कमी असल्यामुळे बरेच दिवस वितरित न केल्यामुळे हा हप्ता शेतकऱ्यापर्यंत पोहोचला नाही. मग ज्या दिवशी ते सरकारकडे पैसे आले, एकतीस मार्चपूर्वी त्यांनी तो हप्ता कंपनीकडे वितरित केला. त्याच्यानंतर कंपनीने तो हप्ता शेतकऱ्यापर्यंत वर्ग करण्यासाठी एकतीस मार्चची तारीख सांगितली. त्याप्रमाणे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ती तारीख जनतेला सांगून टाकली की शेतकऱ्यांना सांगितली की तुम्हाला एकतीस मार्चपर्यंत ही रक्कम तुमच्या खात्यावर येईल, तशा प्रकारची माहिती त्यांनी दिली. परंतु त्या ठिकाणी कुठंही त्या व्यक्तीला, त्या शेतकऱ्याला एकतीस मार्चपूर्वी माहिती पैसे आले नाहीत. त्यानंतर कुठंतरी वाटप सुरू झालं. लातूरला दोन दिवस वाटप सुरू झालं. एक ते दोन तारखेला लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले, परंतु काही ठराविक तालुक्यामध्ये थोडे पैसे आल्यानंतर बाकीचे शेतकरी राहिले ते राहिले. अद्याप देखील लातूरच्या या ठिकाणी विम्याचं वाटप झालेलं नाही. यवतमाळ, अकोला, वाशिम त्या ठिकाणी सुद्धा काही शेतकरी राहिलेले आहेत, त्यांना अद्याप देखील पीक विम्याचं वाटप झालेलं नाही. मग हे वाटप का होत नाही? तुम्हाला मिळणार आहे का? आणि मिळणार आहे तर कधी मिळणार आहे? आणि तुम्हाला मिळणार असणारा पीक विमा तुम्ही कुठं जाऊन बघू शकता, हाच ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर पीक विमा पाहिजे असेल, पीक विमा मिळणार नसेल अशा प्रकारची भावना जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्हाला जर पीक विम्याची वाट बघत असाल तर तुम्हाला एक मी वेबसाईट देणार आहे. त्या वेबसाईटवर जायचे, P M F B Y P M F B Y ह्या वेबसाईटवर जावा आणि त्या ठिकाणी तुमचं फार्मर कॉर्नर म्हणून सिलेक्ट करा. फार्मर लॉगिन झाल्यानंतर फार्मर कॉर्नरवर जायचं, तुमचा पॉलिसी नंबर आणि कॅपचा कोड असतो, तो कॅपचा कोड सबमिट झाल्यानंतर तुमचा आधार नंबर मागितला जातो. आधार नंबर टाकल्यानंतर तुमची पूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली जाते आणि तुम्हाला ती रक्कम तुमची शो होते. व्ह्यू ह्या ठिकाणी तुम्ही तिथं दाखल्यानंतर तुमचा कोणत्या बँकेला तुमचे पैसे जाणार आहेत, कोणत्या बँकेमध्ये जमा झालेत, त्या प्रकारची पूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की आपण लवकरात लवकर पीक विमा वाटपाचं जर आपण प्रतीक्षेत असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये हे वाटप कधी होणार आहे हे तुम्ही तुमच्या वेबसाईट अधिकृत P M A B Y गुगल क्रोमवर जायचं आणि त्याच्यानंतर तिथं P M F B Y टाकल्यानंतर तुम्हाला ती पूर्ण माहिती मिळून जाते. परंतु शेतकऱ्यामध्ये जो आजपर्यंत रोष आहे, शेतकऱ्यांना वाटते अद्याप देखील त्यांच्या खात्यावर पीक विमा जमा झालेला नाही. मग तो का जमा झाला नाही? शेतकऱ्यांना नेमकं काय पाप केलं आहे की शेतकऱ्याचा हा सूड हे सरकार घेत आहे, अशा प्रकारची भावना आता जनसामान्यामध्ये होत आहे. मित्रांनो, हे बावीस हजार पाचशे जे मी हेडलाईन देत आहे त्याच्यामध्ये ही बावीस हजार पाचशे जी रक्कम आहे ती फक्त यवतमाळ या ठिकाणी मिळत आहे. यवतमाळ, अकोला, वाशिम, कारण त्या ठिकाणी दोन हजार बावीसपासून विव विम्याचं खरीप असेल रब्बी असेल पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे त्या ठिकाणी लोकांना हा पीक विमा मिळत आहे. हां, मग बाकीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला मिळाला ॲग्रीमचं पंचवीस टक्के नादात कुठं आता हे नैसर्गिक आपत्तीच्या जोरावर तुम्हाला पाच हजार, चार हजार, तीन हजार रुपये जी रक्कम तुमच्या खात्यामध्ये वर्ग झालेली आहे, कुणाच्या खात्यामध्ये तर एकशे पाच रुपयेसुद्धा विमा आलेला आहे. त्यानं ज्या शेतकऱ्याच्या अशा खात्यामध्ये एकशे पाच रुपये आले होते त्यानं तर असं ठरवलं आहे की ते एकशे पाच रुपये शेतकऱ्यांना त्या चहा पाजायचा आणि राहिलेल्या खिशातल्या पैशातून पदरून त्या शेतकऱ्यांना त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना जीव घालायचा, अशा प्रकारची भावना त्या दिवशी त्या शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे. मग मित्रांनो, हे जी भावना व्यक्त करत आहे शेतकऱ्याला जे अनुसरून काहीतरी काही जणांचं काय झालं आहे की शेजाऱ्याला बावीस हजार आलेत, कुणाला दहा हजार आलेत, कुणाला पाच हजार आलेत आणि एखाद्यालाच वीस हजार रुपये आलेत, रान तर तेवढंच आहे, क्षेत्र तेवढंच आहे, अशा प्रकारची भावना आता शेतकऱ्यामधून होत येत आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुमच्याही खात्यामध्ये रक्कम येणार आहे. तशा प्रकारची माहिती आपण वेळोवेळी दिलेली आहे. तुम्हाला जर तुमची खात्री करून घ्यायची असेल तर ते P M F G Y या पोर्टलवर जाऊन तुम्ही खात्री करून घेऊ शकता. धन्यवाद.